हा संच घेऊनच उद्याच्या काळामध्ये आपल्याला या महायुतीचं काम करायचंय आणि मोठ्या मताधिक्याने येणाऱ्या तेरा तारखेला आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा यांना देखील या पक्षामध्ये आणि या महायुतीमध्ये उद्याच्या राज्याचं नेतृत्व करत असताना मोठी ताकद निर्माण करण्यासाठी श्रीरंग आप्पा बारणे यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला मोठ्या ठिकाणी त्या ठिकाणी विजय करून पाठवायचे. आणि मला खात्री आहे की आपण सगळी मंडळी आज या निवडणुका सुरू असताना या ठिकाणी आमचे दोन्ही नेते बोलतील, कारण नसताना वेगवेगळ्या वावड्या उठतात, वेगवेगळे प्रचार होतात, पण हे सगळं तथ्यहीन आहे. आज एवढं जर दणकट व्यासपीठ, आता एवढी मंडळी जर तौला मोलाची सगळी ताकदीची या ठिकाणी, म्हणजे जे मोठे पक्ष आहेत मावळ तालुक्यातले, ती सगळी मंडळी जर एका व्यासपीठावरती आली तर समोर शिल्लक राहते काय? आणि म्हणून कार्यकर्त्यांनी देखील उगीच वेगळा विचार करण्याचे किंवा नाही त्या शंका कुशंका कुठल्याही करत बसू नयेत. सगळं काही अलबेल आहे. आम्ही आप्पांबरोबर गेले सात आठ दिवस, बाळाभाऊ असतील, बापूसाहेब असतील, रवी आप्पा आमचे भाऊगुंड आहेत, सगळी मंडळी आम्ही सातत्याने फिरलोय. काल देखील आम्ही लोणावळ्याला गेलो, कामशेतला गेलो, वडगावला गेलो, तिन्ही मावळांमध्ये आमच्या सगळ्यांच्या त्या ठिकाणी बैठका झाल्या. अतिशय उत्स्फूर्त आणि आनंदाचं वातावरण सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतंय. जसजसं दिवस कमी होत जातील निवडणुकीचे, त्याच्यामध्ये अधिक चांगल्या प्रकारचा रंग भरला जाईल आणि नेत्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना देखील पटतंय की उद्याच्या काळामध्ये जर आपल्याला ताकदीने हा महाराष्ट्राचं पुढे न्यायला नेला न्यायचं असेल तर आपल्या सर्वांना महायुतीच्या पाठीमागे, महायुतीच्या विचाराबरोबरच चालावं लागेल. अशा पद्धतीचा एक चांगल्या पद्धतीचा संदेश सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी येणाऱ्या तेरा तारखेला मोठ्या मताधिक्याने श्रीरंगाप्पांना याच्यावरती लोकसभेवरती पाठवण्यासाठी मतदान करावं आणि चांगल्या प्रकारचं काम सर्व पक्षाच्या माध्यमातून या तालुक्यातनं उभं झालेलं आपल्याला पाहायला मिळावं असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो.